एक मिनिट चालू होत्या.
गेल्या महिन्यामध्ये शिक्षक समन्वय संघानं मुंबई या ठिकाणी आंदोलन घोषित केलं. या आंदोलन घोषित केल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली की EPC मध्ये आपला विषय येणं नितांत गरजेचा झाला होता. शिक्षण विभागाची ज्या वेळेला आम्ही माहिती घेतली, शिक्षण विभागानं फाईल, परिपूर्ण फाईल ही वित्त विभागाकडे पाठवली. कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये त्रुटी ठेवली नाही, काही आणि काही नाही. निधीची स्पष्टपणानं निधीची मागणी केली, परंतु असं असताना वित्त विभागानं जाणीवपूर्वक आपली फाईल अडवून ठेवली. त्या ठिकाणी वित्त विभागानं ही फाईल नुसती अडवलीच नाही तर खालच्या अधिकाऱ्याला तशा सूचना दिल्या की या लोकांना तुम्ही कुठल्याही प्रकारचं आंदोलन किंवा कुठल्याही प्रकारचं काजी स्टेशन करू द्यायचं नाही म्हणून. त्याच्यासाठी काल पालकर साहेबांना पत्र काढलं. यायला जशी माहीत झालं की हे शाळा बंद करणार आहे, शाळा पूर्णपणे 100% अंशतः अनुदानितच्या शाळा बंद राहणार आहे. याची ज्या वेळेला या वित्त विभागाला कुणकुण लागली त्या वेळेला यांनी पालकर सारख्या किंवा आयुक्तासारख्या माणसाला समोर घातलं आणि आपल्याला दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु यांना ही गोष्ट माहीत नाही की ज्या वेळेला एखादी घागर पालती घागर पाण्यावर कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तर ती तेवढीच उफाळून वरती येते. जर एखाद्या भिंतीवर जोरानं यानं बॉल फेकण्याचा प्रयत्न केला तर तो बॉल तेवढ्या जोरानं स्वतःच्या अंगावर येतो. ही गोष्ट कदाचित अजितदादा आणि हे प्रताप सिंग हे दोघाही जण विसरलेले आहेत आणि याच प्रताप सिंगला आणि अजितदादाला आपल्याला दाखवून देणं नितांत गरजेचं झालेलं आहे. त्याच्यासाठी बांधवांनो, येत्या 8 आणि 9 तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीही झालं तरी आपल्या शाळा 100% आपण बंद करायच्या म्हणजे करायच्याच. आणि त्याच आवेशामध्ये मुंबईला आपल्याला जायचं आहे. कारण सगळ्या गोष्टी जर झालेल्या असतील, आमचा 14 ऑक्टोबरचा शासन निर्णय जर पूर्णपणे शासन निर्णयामध्ये तरतूद जर केलेली असेल तर हे कशामुळे आम्हाला अडवतात? म्हणजे एका बाजूला आमच्याकडून पूर्ण काम करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला यायचा कुत्रा तो कुठला तरी आपल्या इथला गंगापूरचा आमदार हा आमच्या अंगावर सोडायचा. ही गोष्ट चालू द्यायची नाही बांधवांना. कारण आज जर गव्हर्नमेंट आम्हाला अशा प्रकारचं जर प्रताडित करण्याचा प्रयत्न करत असेल तर गव्हर्नमेंटला आम्ही दाखवून दिलं पाहिजे की बेटे हो, तुम्ही आमच्यापासून आहात, आम्ही तुमच्यापासून नाही.
याच आवेशानं आपल्याला आता समोर जायचं आहे. त्याच्यासाठी काहीही झालं कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला येत्या 8 आणि 9 तारखेला आपल्या अंशतः अनुदानितच्या तर 100% शाळा बंद झाल्याच पाहिजे राजू, परंतु अनुदानित शाळा सुद्धा शिक्षण संस्था चालक महामंडळाला सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत.
ते अनुदानित शाळा पण आहेत
इथल्या आपल्या इथल्या जेवढ्या जेवढ्या संघटना असतील अनुदानितच्या, मुख्याध्यापक शिक्षक संघ असेल, शिक्षण महामंडळ असेल किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं महामंडळ असेल, या सर्वांना आम्ही विनंती करू की बाबा रे तुम्ही आमच्यासाठी 2 दिवस द्या म्हणून, कारण उद्या आमचंच भवितव्य आहे. उद्या कोण आहोत?
मराठी शाळा वाचल्या पाहिजे, मराठी शाळा.
अरे उद्या का आम्ही आज उद्या आपलं आपणच भविष्य आहोत यायचं, कारण यायचे दिवस का खूप कमी राहिलेले आहेत.
आज आपल्यावर वेळ आहे तर उद्या त्यांच्यावर पण आहे ना, असं नाही ना.
त्यांना आता आपल्याला मदत करावी, आम्ही भविष्यात तुम्हाला 100% मदत करू म्हणजे करू. त्याच्यासाठी ज्या आज शॉर्ट नोटीसवर तुम्ही ज्या प्रमाणामध्ये आला तिथं त्याच प्रमाणामध्ये मुंबईला परवाच्या दिवशी सोमवारी संध्याकाळी आपल्या गाड्या निघल्या पाहिजेत.
पूर्णपणे आपल्या आवरणच
गाड्यानं जसं जमल तसं मुंबई गाठायची. त्याच्यामध्ये रेल्वेनं या, रेल्वेनं येत असाल रेल्वेनं या, गाड्यानं येत असाल गाड्यानं या, किंवा कुठल्याही प्रकारे या, परंतु मुंबई आपल्याला 8 आणि 9 तारखेला गाठायची आहे. कारण 8 तारखेला मंत्रिमंडळ बैठक होऊ 8 आणि 9ला या 2 दिवसात आपला विषय कदाचित समोर येऊ शकतो. आणि जर आपण आत्ता जर याच्यावर प्रेशर क्रिएट करू शकलो नाहीत तर कदाचित हा अनुदानाचा टप्पा आपल्याला विसरावा लागेल.
संख्येवर
हे जे पत्र काढलंय ना काल पालकरना, या पत्राला अजिबात आणि अजिबात कोणी भीक घालायची नाही.
त्यांना काही अधिकार थोडं शासनाने काहीच फरक नाही पडत त्यांच्या.
बऱ्याचशा मुख्याध्यापक आणि संस्थाचालक त्या बाबतीमध्ये घाबरतील, त्याची जिम्मेदारी आमची राहिली. तुमच्यावर कुठल्याही प्रकारच्या कारवाई होणार नाही, परंतु न घाबरता तुम्ही सर्वांनी समोर समोर निघलं पाहिजे.
आपण लेखी देऊ ना, रविवार सुट्टीत शाळा भरू म्हणून.
समोर निघण्यासाठी तयार आहात का? सगळेजण तयार आहात का? द्या बघ एकदा घोषणा द्या मॅडम.
अनुदान आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे अनुदान आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
द्या मॅडम एकदा घोषणा.
अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अनुदान आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
टप्पा अनुदानाची तरतूद, अनुदानाची तरतूद, टप्पा अनुदानाची तरतूद, अनुदानाची तरतूद, कोण म्हणतं देत नाही, अनुदान आमच्या हक्काचं,
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही. 100% शाळा.
100% अनुदान 100% अनुदान अरे 100% अनुदान कोण म्हणतात देत नाही?
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
100% शाळा बंद. दोन्ही हात वरती करून 100% शाळा बंद, 100% शाळा बंद, 100% शाळा बंद. अरे या सरकारचं.